आज मी बनवले आहेत भोपळ्याचे नरम मुलायम घारगे. पण यामध्ये एक खास गुपित आहे बरं का, ज्यामुळे हे घारगे अगदी कापसासारखे मऊ आणि तितकेच चविष्ट देखील होतात. भोपळ्याच्या घारग्यांना महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. कोणी घारगे म्हणतात तर कोणी गोड वडे म्हणतात किंवा कापसी वडे देखील म्हणतात. पण नाव काहीही असो, चव मात्र सगळीकडे अप्रतिम लागते. आमच्या कोल्हापूर भागांमध्ये माघारण्यांसाठी व मुंबईकरांसाठी ही खास भेट बनवली जाते. तर असे मऊ कापसासारखे घारगे कसे बनवायचे ते पाहूयात. भोपळ्याचे वडे बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे. भोपळ्यामध्ये ज्या बिया आहेत अशा पद्धतीने या बाजूला काढून घ्यायच्या आहेत व त्यानंतर याची साल काढून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित अशी साल निघते. तर तुम्ही बाजारातून घेताना थोडासा पिकलेला भोपळा घ्या, म्हणजे वडे छान चविष्ट होतील. तर अशा पद्धतीने मी साल वेगळी करून घेतले पूर्ण आणि त्यानंतर आपण भोपळा कट करून घेणार आहोत. तर छोट्या छोट्या पीसमध्ये अशा पद्धतीने मी कट करून घेतले आहे. संपूर्ण भोपळा आपल्याला अशा पद्धतीनं कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. चिरलेला भोपळा एका ताटामध्ये घेऊन मी अशा पद्धतीनं स्वच्छ एका पाण्यामध्ये धुवून घेतला आहे. त्यानंतर मी ते कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये हा चिरलेला सर्व भोपळा आपल्याला घालायचा आहे. तर मी ते अर्धा किलो भोपळ्यासाठी एक 150 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्ही आवडीनुसार गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकताय. तर आपल्याला 4 शिट्टींमध्ये हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. भोपळा शिजेल तोपर्यंत आपण पिठं एकत्र करून घेऊ. इथे मी ज्या वाटीने गूळ घेतला होता त्याच वाटीने 1 वाटी गव्हाचे पीठ घेतले व 1 वाटी मैदा घेतला आहे. त्यानंतर थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये सुंठ, जायफळ आणि इलायचीची पावडर करून ठेवली होती ती 1 चमचा मी यामध्ये घातलेली आहे. तर आपला हा सिक्रेट पदार्थ म्हणजे इथे 2 चमचे दही आपल्याला यामध्ये घालायचे आहे. 2 चमचे दही घातल्यामुळे घारगे इतके खुसखुशीत व छान होतात व फुगतात देखील छान. तर अशा पद्धतीनं 2 चमचे मी दही घालून पीठ व्यवस्थित आपलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. घारग्यांसाठी फक्त गव्हाचे पीठ घेतले तरी चालेल, पण गव्हाचे पीठ घेतल्यामुळे एकदम तेलकट असे वडे तयार होतात. त्यामुळे इथे मी अर्धा मैदा वापरलेला आहे. तर इथे आपला भोपळा शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान नरम असा हा भोपळा शिजलेला आहे. तर स्मॅशरच्या साहाय्याने मी हा भोपळा एकदम असा बारीक करून घेत आहे. व्यवस्थित असा बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पिठामध्ये घालून आपल्याला मळायचा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की करून बघा, अगदी छान असे हे कापसी वडे तयार होतात. नरम खायला देखील तितके चविष्ट व छान असे बनतात. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे माझ्याकडून गोड भोपळ्याचं पाणी घालतानाचा व्हिडिओ स्किप झालाय. तर त्या पिठामध्ये जेवढं बसेल इतकंच आपल्याला पाणी हे घालायचं आहे. भोपळ्याचं मिश्रण जे आहे ते घालायचे आहे. थोडं थोडं घालून मळायचं आहे, नाहीतर पीठ एकदम पातळ होतं. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित अर्धं मी ठेवलेलं आहे, पूर्ण केलेलं नाही आहे, मी नंतर थोडे करणार आहे म्हणून.
थोडंसं मी सारण ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं पिठामध्ये जेवढं मिश्रण मावतं तेवढंच घालून आपल्याला पीठ मळायचं आहे. पीठ थोडंसं घट्टच मळायचं आहे, कारण ते थोडा वेळ होईल तसं ते पीठ पातळ होत जातं गूळ असल्यामुळं. त्यामुळे पीठ थोडंसं घट्ट मळायचं आणि वडे लगेच करायला घ्यायचे आहेत. तुम्ही जर वडे बनवत असाल तर वडे लगेच करायला घ्या. तर अशा पद्धतीने एक मोठा गोळा घेतला आणि त्याला थोडंसं पीठ लावलं आहे मी आणि चपातीला आपण जसं लाटतो तसं मी लाटून घेत आहे. थोडेसे जाड किंवा थोडेसे जाड आणि थोडेसे पातळ असे मीडियम साईजमध्ये आपण करणार आहोत. एकदम पण जाड ठेवू नका, नाहीतर ते तेलामध्ये भाजणार नाहीत. तर अशा पद्धतीनं मी लाटून घेतलेलं आहे छान असं आणि त्यानंतर याचे आपण वडे करणार आहोत. लाटतानाच पीठ इतकं छान दिसतंय, तुम्ही बघू शकता अगदी छान असं पीठ दिसतंय, अगदी छान असे वडे होणार आहेत. तर मला या ग्लासच्या आकाराचे एवढे वडे पाहिजे आहेत म्हणून मी हा ग्लास घेतला आहे. अशा पद्धतीनं यावरती वडे मी करून घेत आहे. एक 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 लाटत बसण्यापेक्षा ही पद्धत मला सोपी वाटते म्हणून मी अशा पद्धतीने केले. तुम्ही एक एक देखील करू शकताय, पण वेळ खूप जातो. अशाच पद्धतीनं सर्व वडे मी करून घेतले. तुम्ही बघू शकताय एवढे सुंदर दिसत आहेत व छान असे वडे झालेले आहेत. आता हे आपण तळून घेऊ. त्यासाठी मी गॅसवरती तेल तापायला ठेवले. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 ते 3च वडे सोडायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित भाजतील. तर वडे टाकल्यानंतर 2 मिनिटांनी 2 मिनिटांनी परतायचं आपल्याला. तुम्ही बघू शकताय तेलात टाकल्यानंतर इतके सुंदर वडे फुगून येत आहेत, अगदी छान असे हे वडे दिसत आहेत व खायला देखील तितकेच सुंदर होतात. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही बनवत असाल तर तुमचे 100% वडे चांगले होणार, त्यात काही शंकाच नाही. तर हे बघा टम्म फुगलेले तुम्ही बाजूला ताटात मी काढलेले आहे. तुम्ही बघू शकता तळून खूप वेळ झालेला आहे तरी देखील वडे असेच टम्म फुगलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा बरं का.